बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात N C N news T V.
प्रतिबंधित गुटख्याची वाहतूक करणाऱ्या दोन आरोपीसह स्विफ्ट कार देगलूर पोलिसांच्या ताब्यात. नमस्कार, स्वागत आहे आपलं आमच्या न्यूज चॅनलवर. आज आम्ही तुमच्यासाठी एक महत्त्वाची बातमी घेऊन आलो आहोत. देगलूर पोलिसांनी प्रतिबंधित गुटख्याची वाहतूक करणाऱ्या दोन आरोपींसह एक स्विफ्ट कार ताब्यात घेतली आहे. चला जाणून घेऊया या कारवाईचे संपूर्ण तपशील. देगलूर नांदेड रोडवरील वझरगा येथे जून तीस रोजी सायंकाळी साडेसात वाजण्याच्या सुमारास देगलूर पोलिसांनी मोठी कारवाई केली. गोपनीय सूत्राकडून मिळालेल्या माहितीच्या आधारे पोलिसांनी एका संशयित स्विफ्ट डिझायर कारला वझरगा बसस्थानकावर थांबवले. कारची तपासणी केली असता त्यात सुगंधित पान मसाला, वी एक बिग टोबॅको, रजनीगंधा पान मसाला आणि सिग्नेचर फायनेस्ट पान मसाला असा सुमारे तीन लाख वीस हजार चारशे रुपयांचा प्रतिबंधित गुटखा मिळून आला. या कारवाई दरम्यान पोलिसांनी दोन आरोपी, दोघेही हिंगोली येथील रहिवासी, यांना ताब्यात घेतले. ही कारवाई पोलीस निरीक्षक मारुती मुंडे यांच्या मार्गदर्शनाखाली डीबी पथकातील कृष्णा तलवारे, वैजनाथ मोटरगे, राजवंत सिंग बंगई, साहेबराव सगरोळीकर आणि रणजित मुद्राज यांनी यशस्वीपणे पार पाडली. या प्रकरणी आरोपींविरुद्ध भारतीय दंड संहिता आणि अन्नसुरक्षा कायद्यांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सध्या पोलीस पुढील तपास करत आहेत आणि या प्रकरणात आणखी काही माहिती समोर येण्याची शक्यता आहे. प्रतिबंधित गुटख्याच्या वाहतुकीवर पोलिसांनी केलेली ही कारवाई निश्चितच कौतुकास्पद आहे. अशा बातम्यांसाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लाईक, कमेंट करून तुमचं मत नक्की कळवा. भेटूया पुढच्या बातमीत, तोपर्यंत नमस्कार.
नमस्कार, मी Isaac Patel, N C N news T व्हीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आम्ही आपल्याला एक महत्त्वपूर्ण, अत्यंत महत्त्वाची बातमी देगलूर शहरातून Degloor Police स्टेशन अंतर्गत देत आहोत. आपण पाहू शकता या ठिकाणी गुटख्याचा खूप मोठा सुळसुळाट देगलूर शहरासह महाराष्ट्रामध्ये झालेला आहे. परंतु या ठिकाणी त्याचे मुसक्या आवळण्यासाठी देगलूर पोलीस स्टेशनचे पी I Maruti Munde यांच्या नेतृत्वाखाली एक पथक या ठिकाणी नेमण्यात आलेलं आहे. त्या पथकाने एक मोठी कारवाई या ठिकाणी केलेली आहे. आपण पाहू शकता वजरगा या गावापाशी तीन लाख वीस हजार रुपयाचा गुटख्याचा मुद्देमाल आणि सहा लाख रुपयाचा वाहन असं या ठिकाणी जेरबंद करण्यासाठी, मुसक्या आवळण्यासाठी मोठी कामगिरी या ठिकाणी करण्यात आलेली आहे. आणि आज आमच्यासोबत या ठिकाणी पाहू शकता लाईव्ह चित्र आम्ही संपूर्ण मुद्देमालासहित आपल्याला या ठिकाणी दाखवून देत आहोत. आणि अनेक वेळा असे घटना देगलूर शहरामध्ये घडत आहेत आणि वेळोवेळी लोकांची खूप मोठी तक्रार होती की गुटखा सर्रासपणे चालत आहे, त्याच्यासाठी मोठी कामगिरी या ठिकाणी पी I Maruti Munde साहेबांनी केलेली आहे. मारुती मुंडे साहेब जेव्हापासून देगलूर शहरामध्ये रुजू झाले तेव्हापासून अनेक असे अवैध धंद्यावर मुसके आवळण्याचं कार्य त्यांनी केलेलं आहे. साहेब, आजची जी कारवाई करण्यात आली त्याच्याबद्दल आपण काय?
नांदेड परिक्षेत्राचे D I G Shri Shahaji Umap sir, Nanded police अधीक्षक श्री अविनाश कुमार सर, सदरची गाडी अडवून त्या गाडी चेक केली असता त्या गाडीमध्ये दोन इसम मिळून आले. त्यांची नावं आहेत शेख साजी शेख जलाल बागवान, शेख अख्तर शेख गफार बागवान. हे दोघेही राहणार हिंगोलीचे आहेत. ते चोरट्या मार्गाने हिंगोलीला गुटखा वाहतूक करून नेत होते. तर ते त्यांना पकडून गाडी चेक केली असता त्याच्यामध्ये तीन लाख वीस हजार रुपयाचा महाराष्ट्र शासनाने प्रतिबंधित केलेला गुटखा तसेच सुगंधित पान मसाला मिळून आला. मुद्देमालासह गाडीसह संपूर्ण पोलीस स्टेशनला येऊन आम्ही रात्री सदर आरोपितावर गुन्हा दाखल केलेला आहे आणि पुढील तपास आम्ही स्वतः करतो.
शहरामध्ये सुद्धा गुटख्याची आवक वाढलेली आहे आणि शहराच्या पानपट्ट्या असतील, टपऱ्या असतील, त्याच्यावर गुटखा फार मोठ्या प्रमाणात विक्री होत आहे असं सुद्धा नागरिकांमध्ये एक संताप आहे. त्याच्यासाठी आपण काय करतो?
ऑपरेशन फ्लश आउट अंतर्गत बॉर्डरवरील तालुका देगलूर येथे आम्ही वेळोवेळी जे अवैध धंदे आहेत त्यांच्या नांग्या ठेचण्याचं काम करत आहोत आणि भविष्यामध्ये देखील जे चोरट्या मार्गाने आणि किरकोळ कुठं जर असं वाहतूक होत असेल, विक्री होत असेल तर आम्ही कोपटा अंतर्गत तसेच गुटख्याच्या कारवाई अंतर्गत मोठे गुन्हे दाखल करणार आहोत. आणि जनतेला पण आवाहन करण्यात येत आहे, जर कोणी असे चोरट्या मार्गाने वाहतूक करत असेल, कुठं काही साठा करून ठेवला असेल तर आम्हाला गोपनीय माहिती द्यावी, आम्ही निश्चितच ती कारवाई करू.
आपण या ठिकाणी पाहू शकता, आज आमच्यासोबत देगलूर पोलीस स्टेशनचे पी I Maruti Munde साहेब, फड साहेब आणि पवार साहेब आणि त्यांची संपूर्ण या ठिकाणी टीम उपस्थित होती आणि खूप मोठा या ठिकाणी कामगिरी केलेली आहे. आणि अशाच पद्धतीने पुढे सुद्धा कामगिरी करत राहू आणि जे काही असे अवैध धंदे चालत असतील त्यांच्यावर मोठ्या प्रमाणात मुसकी आवळण्याचं काम देगलूर पोलीस स्टेशनच्या वतीने करण्यात येईल असे या ठिकाणी चित्र दिसून आलं. कॅमेरामॅन सोबत दिनेश पडेल, N C N news T V.
Sir, Degloor तालुक्यामध्ये.